फेक लव्ह अँगल, फेक भांडण, हे तुम्हाला मी आधीकडच्या रीलमध्ये पण सांगितलं होतं की अरबाज आणि निक्की हे फेक भांडण, फेक लव्ह अँगल क्रिएट करत आहे फुटेजसाठी. म्हणजे तुम्ही बघता ते की कालच्या एपिसोडमध्ये ते गळे भेटी मारतात ते, म्हणजे सर्वांसमोर एवढी भांडतात की म्हणजे जेव्हा सर्व घरातले म्हणजे दिवसामध्ये एवढे भांडतात आणि रात्री ते एकत्र बाथरूममध्ये एरियामध्ये भेटतात, मिठी काय मारतात ते, नंतर तू सॉरी बोल, मी सॉरी बोलतो, म्हणजे हे सगळं फुटेजसाठी करत आहे. आणि त्यामध्ये टीम बी बुद्धू बनत आहे. म्हणजे ह्या विकेंडच्या मध्ये रितेश सरांनी हे त्यांचं फुटेज सर्वांसमोर दाखवलं पाहिजे. म्हणजे एकट्या घेऊन एकट्यांमध्ये नाही, पूर्ण घराला दाखवलं पाहिजे की हे कसे डबल गेम खेळतात, हे कसे म्हणजे पागल बनवतात लोकांना, मॅन्युप्युलेट करतात. त्यांनी अरबाजने आर्याला पण मॅन्युप्युलेट केलं, त्या आर्या अरबाजने त्या अंकिताला पण मॅन्युप्युलेट करून त्यांच्या टीममध्ये घेतलं. पण आर अरबाज कसा जान्हवीला आर्याबद्दल बोलतोय की म्हणजे ही ही जास्तच उडायला नको म्हणून आपण हिला शांतच ठेवलं पाहिजे, म्हणजे हिला जास्त सूट दिली नाही पाहिजे. म्हणजे हे किती डबल ढोलकीचा गेम आहे. म्हणजे रितेश सरांनी चुगली पण दाखवली पाहिजे आणि फुटेज सर्वांसमोर दाखवलं पाहिजे. म्हणजे वैभव आणि जान्हवी आता चांगले खेळायला लागलेत, कालच्या टास्कमध्ये ते दोघं चांगले खेळत होते. त्या अरबाज म्हणजे पावडर खाऊन नुसतं ते धमकी देते, करत तर काय नाही. त्या वैभवला पण तो बोलला की तू मी नाही तुझ्या ह्याच्याला हात लावणार, तू पण माझ्या ह्याला हात लावू नको. म्हणजे किती घाबरट आहे. म्हणजे या दोघांना कोण ना कोणतरी संगती पाहिजे अरबाज आणि निक्कीला, त्याशिवाय त्यांचा गेम चालत नाही. परत हे सगळ्यांसमोर यांचं पितळ फुटलं पाहिजे, त्याशिवाय या लोकांना कळणार नाही. तुम्हाला वाटतं कमेंट नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.